आज आपल्याला मक्याच्या कणसाच्या बियापासून एक चटपटीत पदार्थ बनवायचा आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा हा पदार्थ आहे. मी इथे स्वीटकॉर्न कणीस घेतलेलं आहे. नंतर ते सोलून घ्यायचं. सोलून झाल्यानंतर त्याच्या अशा पद्धतीने बिया काढून घ्यायच्या आहेत. हे कणीस स्वीटकॉर्न असल्यामुळं खायला अप्रतिम लागतं. सर्व कणीस सोलून झालेलं आहे. आता गॅसवर पातेलं ठेवून त्यामध्ये भरपूर पाणी घालून घ्यायचं.
व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा.
नंतर त्यामध्ये मोठ्या कपाने 2 कप स्वीटकॉर्नच्या बिया घालायच्या. स्वीटकॉर्नच्या बिया घातल्यानंतर हे 5 ते 7 मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं. 5-7 मिनिटांनी गॅस बंद करायचा. आणि याच्यातील पाणी काढून घ्यायचं. पाणी काढण्यासाठी मी इथे पुरणाच्या चाळणीवर शिजवलेल्या स्वीटकॉर्नच्या बिया ओतून घेतल्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा घ्यायचा, तो बारीक कट करून घ्यायचा.
कांदा आणि टोमॅटो तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता.
एक मीडियम साईजचा टोमॅटो घ्यायचा, तो सुद्धा बारीक कट करून घ्यायचा.
कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. नंतर गॅसवर कढई ठेवून गॅस चालू करायचा. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. नंतर त्यामध्ये 1 चमचा बटर घालायचं. बटर पूर्णपणे विरघळल्यानंतर
त्यामध्ये शिजवून घेतलेल्या स्वीटकॉर्नच्या बिया घालायच्या आणि एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. लगेचच त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, 1 चमचा मिरची पावडर, हे सर्व घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचं.
व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईकचे ऑप्शन येतं, तरी न विसरता हाईकचं बटन प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा.
वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. नंतर गॅस बंद करायचा. तयार झाला आहे मस्त असा चटपटीत स्वीट कॉर्न चाट.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा.
सारखं सारखं मक्याचे कणीस भाजून किंवा उकडून खाण्यापेक्षा असा स्वीट कॉर्न चाट बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.